तर काय नाही होत पुन्हा.
हो.
बटन कोणतं?
ते आता तिथं वळत तिथं तिकडे ओढीत ना बैल.
किती भाकरी झाल्या तुझं?
थांब ना, मोजू दे ना. अरे तानात द्यायला.
त्या बैलाला पाणी पाजलं का?
सकाळी.
त्या बैलाला पाणी पाजलंय का?
सकाळात पाजलेले मालक, दाखवा ना आता सर सर.
सारखं.
एकावर एक टाकू नको ना, एकावर एक टाकण्यासाठी भाकरी नाही केलं त्या.
16. अरे मग आता करून लय वेळ झालाय ना.
करून लय वेळ झाला तरी बी पांगून पांगून ठेवायच्या, म्हणजे त्या कशा भारी राहतात भाकरी.
कडक होत्या.
होय, मांजर आहे मधात.
असू दे की मग अर्धाला कसं.
आणि एवढा मोठा दुधाचा पुडा चहाचा आणून सध्या मला एवढासा दुधा चहा ठेवलाय.
तुझ्या पोट्याला विचार.
कोणत्या पट्ट्याला?
ह्या.
ह्या पोट्टीने ठेवलं पोट्ट्यानं.
आणि काय ते काय हे करेन, एवढा मोठा बघून वर प्याला काय तू एकटाच?
ह्यांना विश्वास नाही तर आहे माया. तुझी एक आहेत माया पार्टीत बोलणारी. सांग बरं, मी भगुन भर चा पिन, ह्यांना काय नुसता ठेम ठेम चाटलाय होय मग.
बघू ना नाही, बघू ना भर नाही, पण एक घासला डबा तर पिईन ना.
तुम्हाला नाही, पण तुम्हाला पटा पाहिजे नाही, आईला चहा द्यायला लागला तर आपण किती द्यायला काय नाही.
मी ताईला सगळ्यात पहिल्यांदा सांगितलेलं ताई चहा काढा म्हणून.
तेवढं तरी काढून ठेवलाय मी म्हण.
ताईला तर काही गरजच नाही माझी राहिली, तिला जायचं नांद आहे म्हणून लगेच तिला काय बी करायला
ती बघाय.
दीपक.
लागली या.
गिलास भर चहा काढून ठेवला होता मी.
ध्यान दिलं गिलास भरा यो.
गिलास भर काढून ठेवला होता, ह्याला विचार म्हणते.
ह्यांना दिलाय अर्धा.
तो घेतला सगळं?
नाही, मी घेईन का?
आणि त्या बैलाला पाणी पाजायचं, तो बैल लय मोठा झालाय.
घेतलाय आई, घेतलाय.
संगीतला कमी पडला होता, संगीतने घेतला, पप्पाने घेतला पुन्हा.
अरे मग इतकं मला काय त्या ह्याला निवद दाखवलं आणि आणलं होय, भूताला निवद दाखवले म्हणे.
हे बघू.
तू असा विचार पेत नाही, जिमला जायचीस तुझं.
ते आले तसं काम करीत येते पेते की
लागलं.
किती झाले भाकरी द्या?
16.
ह्या धरून का त्या ह्या सोडून?
सोडून.
कंबर गेलं गळून मग सगळं. पिळावून भाकरी सगळे चवदार सगळे नादर. डाळ पीळ काय भात पीत काय टाकाव ना मदत का नाही असंच बसायचं. काय करायचं ना डाळ पीळ काय?
काय बघायला?
कायची डाळ टाकायची?
कायचे बी सकाळ रानात नाही यायला खायला. नाही तर लसूण आहे का निघालाय का लसूण? सगळं एका हातानेच करायचं आणि खायचं म्हणल्यावर तर सकाळ उजडून ना असं नाही.
आणि काल एका हातानंच केलं ना.
मग आम्हाला करायचं नव्हतं ना.
मग आता करा ना तुम्ही, मग आता तर करायचं आहे ना.
मग करायचंय म्हणून करायला लागले ना मग सगळ्या दोघी दोघीनं करायचं का एकट्यानंच करीत बायाचं?
मग करा ना. <laughs> आज मी नव्हते म्हणून चिरडायलीस म्हण ना.
काय?
काय नाही.
लसूण केलाय का? लसूण निकाललाय?
निकालला.
हे कांदा आणि कांदा चिर उभा आडवा आणि कढई आण बाहेर.
आता उद्यापासून गाडी वाढवायची बरं का.
खरंच मला लय मारायला तो.
अरे इकली का?
कसा बघतोय बघ ना, सांड्याची सांड्या खरं.
एकली खा त्यासारखी ना नाही वय मी एकली खायला.
रानगा.
लेकराला रानगा म्हणालीस काय ग माम्या?
रानगा म्हणजे किती आहे?
किती? 16, 17, 18, 19.
17.
आणि आज की एक भाकर टाकते, 20 भाकर.
20 वर्षाचा रानगा.
20 नाहीस तू, 21 22 असशील.
किती? 20 आहे.
नाही.
म्हातारी.
नाही.
किती राहील?
तुला 22 वर्ष चालू झाले बाबा.
तू माझ्या 5 वर्षांना मोठा आहेस.
हो का रे? मग तुला किती?
तिला 18 चालू आहे आता.
तुला 21.
गावाकडे गेली की 18 समजत आहे.
फेब्रुवारीला.
कोण म्हणे 18 चालू आहे?
किती आहे मग?
16.
हा?
16.
16 आहे काय मग? ते काय 2-3 वर्ष लग्न करायचं का नाही मग तुझं?
मग तेच मी पण तुम्हाला म्हणते.
हेट गद्दार कुठली. हा.
आयो, म्हातारी जिमला जाते हा.
आणि चहा पिती या.
नाही ठेवलं होतं, मी म्हणलं संगीत आता तरी येते न मग तरी येते.
मी म्हातारी होऊन असं मुरुस तर मला तेच नाव घ्या. जिमला जाती हे खाऊ नको, जिमला जाती ते खाऊ नको, जिमला जाती भाकर खाऊ नको, जिमला जाती पाणी पिऊ नको, जिमला जाती चहा पिऊ नको, जिमला जाती मटण खाऊ नको, जिमला जाती हे खाऊ नको.
हा, हे पटलं बघ, चहाचं पटलं, पण बाकी काय बी कर.
अरे तू बाकी सगळं ना मग पाच नाही ते आपल्याला.
आता तूच नग नग म्हणलीस मी जिमला चालले, नग नग मला मी जिमला चालली.
खाऊ दे ना मग, इथं जिमच्या वरचं काम आहे ना का नाही?
बरं
जिमच्या वरचं काम इथं मरणाचं मग.
आपलं एक नंबर येत आहे असं पाणी.
ते आता आता बघ गेलं तिथं पाला बघायचं नाही काय नाही, फड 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 हाणायचं.
होता का पाला बघायचाच नाही. फड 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 हाणायची.
फडफड असं झोपायचं बाबने फडफड.
आणि तुम्ही दोघं एका जागेवर तोडू नका, त्यांची जोड फोडी जाईल बघा.
आणि मायापाशी काय जोड घालू नका,
नाही जोड नाही, आपल्या आपल्या
मी एकटे तोडते, मला कुठे भेटा.
मग मी एकटी बरे.
आपल्या आपल्या.
ही आपली जोड कसली फोडली की माल तोडलाय माहिती ना. नाद नाही करायचं.
हां, त्याच्यामुळे तू काय तूच हे करतो ती माल राईट तोडला ते जवळजवळ किती मुळ्या तोडल्या असतील म्हणे,
नाही.
जवळ जवळ हाणले असतील ना 100.
20 मुळ्या हाणल्या.
बाद बाद पाच हाणती पोरगी.
<laughs>
आणि तो जरा तू डली जरा भाऊ डलीचं पाणी जरा बघा ना,
ती डली जरा झिजू अशी कुत्र्याने
तू किती तोडल्या?
ताटल्यावर चला जाऊ नको.
तू किती तोडल्या?
त्या बापाला विचार ना, सगळे हर माझी आहे ती, कुस कर नको.
तिथून हिथून या बायला इतकं पुन्हा पप्पा आलेत, पप्पाना हानी नेली
काय?
पाच आणि म्हणते की सगळी पाच मग येईल.
तिला वेडे सोडायची होती.
मग मी नाही का सोडीत व्हिडिओ
अय पप्पाला कुठून तोडा माहितीये का? तिथून अर्ध्यातून काय बोलायला लागला तुम्ही.
अर्ध्यातून काय बोलाय.
गाणं लागलं त्याबरोबर.
अरे
200 कॉईन काढायचे होते आपल्याला, आता जमणार नाही ते खेळ.
आता त्याच्या मनाला लागलंय बरं का. आता तो काय करणार आहे? काय करणार?
तांडव. बरं ते आपल्याला टाक ना 200 रुपये राव.
हा मनाला लागल्या मनाला.
म्हणायला लागू दे हो, मोबाईलला काय नाही झालं होय. होय फोन पे आहे ना अजून जिवंत होय.
हा पटलं.
नाही, फोन पेच्या बी मनाला लागला आता. आयचा फोन पे मन.
तुझ्या बोलण्याच्या नादामध्ये मी भाकर करपली.
ती मी खातो.
मग बी मी गाडी चालवायली आणि मायका बघायला लागली आणि सगळी भाकर कर पण धुरा धुपा निघायला लागली.
मग बी ती पोरगी उठली, गाडीला किक मारली दुसरी.
ओ भया, तिथून तिकडे नेली, तिथून इकडे आणली.
एकनाथ आवळा न्यायची गाडी आवळ्या म्हणला कर.
काय?
काय मला सांगितलं नाही तर. मांगूर मांगूर.
तिला हे केलं का?
आणि त्या गाडीला येटायचंय आणि
तिला काय म्हणतात, काय असते तिला येटायचं का? येटती का नाही?
हो, येटायची बाया दिली 200 रुपये.
कालचे पाचशे टाकले, काय केलं?
भया.
300 मटणाला दिले, 60 रुपयाचे वडापाव खाल्ले, 100 रुपयाचे ते हांडा राईस खाल्ल्या.
हा हा हा, कुणी खाल्ले?
आम्ही बी घरी तर ह्याचं लक्ष भान टीव्ही दाखवलं.
कोणी खाल्ल्या?
अरे म्या खाल्ल्या, तो खाल्ल्या, एकच गोष्ट आहे.
नाही, चुकीचं बोलायला
लेकरानं खाल्ली, आईनं खाल्ली काय?
बरोबर आहे.
पहिलं म्या खाऊन झोपायचं आणि तू नुसते फुटाण्या दिवस काढले नाही.
आम्हाला व आम्हाला व
नाही. पहिले काढलेत ना फुटाण्या दिवशी, मग अजून मी फुटाण्यावर खाऊन झोपायला होतो मला
मग तुला माया नाही तुला.
कोणाची? मग काय, मी 10 रुपयाचे फुटाणे खाऊन झोपले होते आणि तू 120 रुपयाची अंडा राईस खाऊन झोपायला लागला.
कसा इमोशनल ब्लॅकमेल करायलाय.
हा
पुन्हा 30 रुपयाचा पुडा आणला पुन्हा.
कायचा कायचा कवा काल?
हा दुधाचा आज एकले
तुमची काय बेजार होती
गरिबी गुरिबी ना
तरी तुझे नाव आलं तरी तुझे नाव आलं.
तरी नाव येत आहे.
नाव येणारच. आता गुन्हा केला मग.
नाव येते कस काय
बरं आता गाणे बंद करून आलो, टाकणार का 200?
कट करून आंघोळ करणंच आहे दिदे.
का गोर दिसायला रे याच्यात? हा हा.
200 रुपये द्यावं लागते.
हा, 200 रुपये टाकले, आंघोळ करा.
आधी आंघोळ कर, आंघोळ करा, तुला पैसे द्यायचे का?
आज 200 रुपये द्यावं लागते.
आहे.
हो, आंघोळ करायला पैसे द्यायचे नाही तर मी पारसा राहील.
तुम्ही ताटताना
उद्याची लगेच खेप बुडती.
येटा गाडी जाऊ का गाडी येटा
शंभो शिव हर हर हर.
लवकर 200 रुपये हातात घाला ना, फोन पेवर टाका. असे हातात जमत नाही ना मला, पडून जाते कुठे बी.
लगेच असं होय.
तुमच्या हातात इकडं आणा ना जरा अलीकडं,
हे काय आणले
अलीकडे आणा, चटका देते ते.
आणा इकडं जरा.
मग इतक्या लांब नसतो. बरं then राव.
काय मला कांदा काय चिरायला लावला
जाऊ द्या ना दादा. पप्पा येटायलेत गाडी तिकडं आणि हे हिडायलेत लेकर.
पप्पा, अय पप्पाला बोलव, गाडी येटू नका म्हणा, मी
आंघोळ कर ना.
ए तसेच बॅटरी लावून आली का?
येटून घेतो पुन्हा.
हा राहू टाक लाव.
तू नका दे बापा मावळ्यावर.
हा.
अर
इकडं असं सरळ कर ना थोडं,
मावाळा.
संजय हे जरा पिळे बिळे घालायचे बाकी त्यांना त्यांच्या पण घेतो पिळे घालून.
आम्हाला दिसा नाही र. असं यांच्या तोंडावर चमक तोंडावर.
पिळ्यानं गाडीत नाही हात काय.
हो ना, घे इकडे दे,
आजचा ब्लॉगचं नाव काय? खचड मचड गचड मचड गचड.
आजच्या ब्लॉगचं नाव आहे 200 रुपये.
सगळं कट कर दे ते.